नमस्कार मित्रांनो, आज आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासोबत. तर शेजारचा शेतकरी जर मोजणी करून घेत असेल तर ती मोजणी करत असताना आपण काय काळजी घेतली पाहिजे याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेजारच्या शेतकऱ्यांनी मोजणीचा अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर आपल्याला त्या अर्जानुसार आपण शेजारचे शेतकरी आहोत म्हणून त्या अर्जाची नोटीस येत असते. नोटीस आल्यानंतर ती नोटीस आपण स्वीकारली पाहिजे आणि ती नोटीस आपण नाही स्वीकारली तर आपल्याला त्या सदर मोजणीच्या अर्जाप्रमाणे काही एक सांगायचं नाही असं होतं. त्यामुळं मोजणीच्या वेळेस ज्या शेजारच्या शेतकऱ्यांनी ज्यावेळेस अर्ज दिला त्यावेळेस अर्ज दिल्यानंतर जी काही मोजणी ऑफिसमधून आपल्याला नोटीस येते तर ती नोटीस आपण स्वीकारली पाहिजे आणि पुढं काय करायचं याबाबत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. त्या नोटीसीवर मोजणीची तारीख, मोजणी किती वाजता आहे हे पाहिले पाहिजे. आपण त्या तारखेला आपल्या जमिनीत हजर राहिलं पाहिजे. म्हणजे एखादी नोटीस आली आणि त्या नोटीसीमध्ये आपल्याला सांगितलेलं असतं की या तारखेला या या गट नंबरची या या ऑफिस मार्फत मोजणी केली जाणार आहे आणि सदर मोजणीसाठी जर आपली काही हरकत असेल अथवा आपली काही अडचण असेल तर आपण सदर मोजणीसाठी हजर राहणं हे फार महत्त्वाचं असतं. मोजणी करत असताना तो त्याच्या जमिनीच्या हद्द कोठे दाखवतो. जर शेजारचा शेतकरी मोजणी करतोय आणि मोजणीसाठी मोजणी ऑफिसमधून लोक आलेले आहेत. आता आपण सर्वात पहिल्यांदा पाहिलं की नोटीस येणार, नोटीसच्या तारखे दिवशी ते लोक तिथं येणार आणि ते लोक मोजणी ऑफिसचे लोक तिथं आल्यानंतर आपला जो शेजारचा शेतकरी आहे तो शेजारचा शेतकरी त्या मोजणीच्या हद्दी कुणा कोठे दाखवतो हे पाहणं फार गरजेचं आहे. कारण तो आपल्या हद्दीत काय मोजणीच्या खुणा दाखवतोय का अथवा आपल्याकडे काय क्षेत्र सरकतंय असं सांगतो का, याबाबतची माहिती घेणं आपण गरजेचं आहे. हद्दीच्या जुन्या खुणा, बाण, दगड हे ज्या ठिकाणी आहेत तेथून मोजणी करण्यास आपण विनंती करू शकतो. आता आपण एखाद्या शेतीमध्ये फार पूर्वीपासून जर वहिवाट करीत असेल तर त्या शेतीच्या पहिल्या जे काही हद्दी खुणा म्हणजे आपल्या पूर्वजांनी असो अथवा आपण ज्यांच्याकडून शेतजमीन विकत घेतलेली आहे त्या मालकांनी आपल्याला ज्या काही आपल्या शेतीच्या हद्दी खुणा दाखवलेल्या असतात अथवा ज्या क्षेत्र घेताना अथवा पूर्वजांनी आपल्याला शेती दाखवताना या बांधावर हा दगड आहे आणि हा दगड इथून आपली हद्द सुरू होते, तर त्या दगडापासूनच मोजणी करदाराला आपण विनंती करू शकतो की तुम्ही इथूनच या मोजणीची सुरुवात करावी, कारण हे आमचे पूर्वजापासून किंवा ज्या माणसाकडून मी खरेदी घेतलेली आहे त्या माणसाने मला हे क्षेत्र येथून चालू होतं असं सांगितलेलं होतं. शेजारच्या शेतकऱ्यांनी मोजणीदारांना त्यांच्या जमिनीच्या चुकीच्या हद्दी दाखवल्या असतील, आपण त्या खऱ्या हद्दी दाखवणं गरजेचं आहे. आणि त्यांना आपल्याकडे जर याच्या अगोदर आपण आपल्या शेताची मोजणी केलेली असेल तर त्या मोजणीचा नकाशा असेल अथवा मोजणीचे काही डॉक्युमेंट्स असतील तर डॉक्युमेंट्स त्या आपण मोजणीदारांना दाखवलं पाहिजे. यासाठी आपण तिथं उपस्थित असणं फार महत्वाचं आहे. मोजणी चुकीची होत असेल, ती मोजणी आपल्याला मान्य नाही, आपण हरकत घेऊ शकतो. जर एखादी मोजणी मोजणीदार हा चुकीच्या पद्धतीने करत असेल तर त्या मोजणीसाठी आपण हरकत घेऊ शकतो. आपण ती हरकत मोजणीदारांना लिहून देखील घेऊ शकतो आणि त्यामध्ये आपण मोजणीदारांना ती हरकत लिखित स्वरूपात सुद्धा देऊ शकतो. आणि लिखित स्वरूपात मोजणीदारांना हरकत देऊन लिहिलेले वाचून पाहून सही करा. म्हणजे आपण जे काही मोजणीदारांना हरकत देणार आहे ती आपण वाचून पाहून सही केली पाहिजे. जर मोजणीदार आपले हरकत लिहून घेण्यास तयार नसतील, जर मोजणीदार तुमची जर हरकत घेणार नाहीत असे म्हणले अथवा हरकत घेता येणार नाही असे म्हणले तर त्यावेळेस तुम्ही त्यांना लेखी स्वरूपात देखील हरकत देऊ शकता. ती हरकत दिल्यानंतर तुमची ती सदरची मोजणी आहे त्या मोजणीमध्ये स्टॉप होईल, म्हणजे थांबेल आणि तुमच्याकडे जे काही चुकीची मोजणी केली चालली आहे त्याबाबत आपल्याला ऍक्शन घेता येईल की जे आहे हे दर्शवण्यासाठी महत्वाचे फायदेशीर ठरते. म्हणजे एखाद्या मोजणीमध्ये जर मोजणी चुकीची होत असेल आणि ती मोजणी आपल्याला मान्य नसेल आणि आपण मोजणीदाराकडे जर हरकत घेतली आणि मोजणीदार ती हरकत जर तोंडी स्वरूपात घेत नसेल तर लेखी स्वरूपात आपण त्याला हरकत दिली तर त्या लेखी स्वरूपामध्ये दिलेल्या हरकतीची आपण पोच घेतली आणि त्या पोचला आपण परत ज्यावेळेस कोर्टामध्ये ह्या मोजणीला चॅलेंज करणार आहे त्यावेळेस ती घेतलेली हरकत आपल्या कामाला येऊ शकते. त्याचबरोबर मोजणी झाल्यानंतर मोजणीप्रमाणेच हद्दी खुणा दाखवल्या जात आहेत का याची खात्री करा. म्हणजे मोजणी झालेली आहे आणि त्या मोजणीप्रमाणेच त्या मोजणीच्या नकाशामध्ये हद्दी खुणा ह्या आपण दाखवल्याप्रमाणेच आहेत का याची खात्री केली पाहिजे. मोजणी नकाशा ठिकाण वेगळे व हद्दी खुणा दाखवताना वेगळ्या दर्शवण्यात येत असतील तर त्यास हरकत देऊ शकता. जर मोजणीदाराने ठिकाणे वेगळे हद्दी खुणा वेगळ्या दाखवल्या असतील तर त्या मोजणीसाठी आपण हरकत देखील घेऊ शकतो. आपल्याकडे आपल्या जमिनीच्या पूर्वी मोजणी केलेली कागदपत्रे असतील तर ते मोजणीदाराला दाखवू शकता. जर आपण या अगोदर आपल्या गटाची शेजारच्या गटाची मोजणी आल्यानंतर आपल्या गटाची जर या अगोदरच आपण मोजणी करून घेतलेली असेल तर त्या मोजणीचे जे कागद आहेत ते कागद आपण त्या मोजणीदाराला दाखवून सदरचे आपण मोजणी केलेली होती, ह्या मोजणी कुणा मोजणी केल्यानंतर त्या मोजणी नकाशा या गोष्टी त्या मोजणीदाराला व तुम्हाला व शेजाऱ्याला उपयुक्त ठरतील, जेणेकरून हद्दी खुणावरून तुमचे वाद होणार नाही. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे आमचे नवनवीन कायदेविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.